दहीहंडी उत्सवानिमित्ताने सर्वत्र गोविंदा पथकाचे थरांचे थरार पाहायला मिळाले. छोटे छोटे गोविंदा यांनी गोविंदा प्रेमींची मने जिंकत पाठीवर शाबासकी मिळवली. गावदेवी आई साबाई माता गोविंदा पथक खालापूर यांनी कर्जत येथे सर्वप्रथम उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांनी आयोजित केलेल्या दहीहंडीमध्ये सहा थर लावत सर्वांची मने जिंकली. यावेळी नितीन सावंत यांनी खालापूर गोविंदा पथकाला सलामीला देण्यात येणाऱ्या रकमेपेक्षा अधिक रक्कम देऊन छोटा गोविंदा कुणाल जगताप याला शाबासकी दिली. गावदेवी आई साबाई मातेच्या आशीर्वादाने व खालापूर शहरातील सर्व तरुण व ज्येष्ठ मार्गदर्शक यांच्या मदतीने कर्जत, खोपोली, खालापुरात गावदेवी आई साबाई माता गोविंदा पथक खालापूर यांनी यशस्वी सहा थर लावत सर्वांची मने जिंकली. आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन कर्जत, सुधाकर भाऊ घारे आयोजित खोपोलीमधील जनता ग्राउंडवरील दहीहंडी, पाटणकर चौक खोपोली तसेच राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष अंकित साखरे आयोजित दहीहंडी सोहळ्यात गावदेवी आई साबाई माता गोविंदा पथक खालापूर व छोटा गोविंदा कुणाल जगताप यांचा बोलबाला पाहायला मिळाला.
महेंद्र शेठ थोरवे साहेबांना विनंती करतोय. हर बलात्कारांना, अत्याचारांना लढतो असावर, अहो बलात्कारांना.
म्हणूनच ताई, काय झालं, अचानक सगळे सेलिब्रिटी एकदाच आले. म्हणजे तो पाऊस कसा एकदाच येतो तसं सगळे तुम्ही लोक आलात आणि हा रंगमंच एक वेगळ्या दुनियेत न्हावून गेलेला आहे. खऱ्या अर्थानं बरसात झालेली आहे तुमच्या येण्यानं. अं, काय म्हणाल प्रेक्षकांसोबत?
क्या बात आहे, काय सुंदर वातावरण आहे इथे आणि इथे येऊन खूप छान वाटतं. हा सगळा जल्लोष खूप छान वाटतंय. या गोविंदा पथकाला माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा, त्या चिमुरड्याला खूप शुभेच्छा. अरे बापरे, केवढं उंच आहे, क्या बात आहे. हो हो हो, बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
क्या बात आहे ताई. आणि यांच्यासाठी तुम्ही घाबरायची गरज नाही आहे. जसं महाराजांचं नाव घेतलं ते याच महाराजांचं नाव घेऊन ते वरती चढतायत आणि वाघ
सज्ज झालेले आहेत. आपण सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून आपल्या सर्व गोविंदांचं मनोबल वाढवायचं आहे, त्यांना प्रोत्साहित करायचं आहे. जरा जोरदार टाळ्या होत राहू देत आपल्या सर्व गोविंदांसाठी. पुढच्या काही क्षणातच रीनाताई पवार आपल्या समोर एक सुंदर अशी लावणी सादर करणार आहेत. आणि मी तुम्हाला सांगू इच्छे इच्छिते मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील आपल्या सगळ्यांची लाडकी मालिका, आवडती मालिका लग्नाची बेडी, आणि या मालिकेमध्ये खलनायिकेची भूमिका अत्यंत उत्तम प्रकारे ज्यांनी पार पाडलेली आहे अशा रेवती लेले.
गावदेवी पथक खालापूर, हो, खालापूर शहर, खालापूर ग्रामीण असं नावाजलेलं गोविंदा पथक गावदेवी पथक खालापूर यांनी यशस्वी सलामी लावली.
थोरवे आणि आपले गुरुवर्य निलेश भाऊ गवस यांच्या शुभ हस्ते आपण गावदेवी गोविंदा
Janoday करिता दीपक जगताप, रसायनी चौक.